नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. काल मुळशी केसरी इथं मैदान झालं, एक टॉपचं मैदान झालं आणि या टॉपच्या मैदानात आपला सगळ्यांचा लाडका बकासुर आणि लखन एक नंबरचे मानकरी झाले. नक्कीच दोन नंबरचा मानकरी कोण झाले? एक नंबरचा मानकरी सगळेच म्हणतात एक नंबर घेतला, एक नंबर घेतला, सो आपल्या बकासुरने घेतला, सगळ्यांचा लाडका बकासुरने घेतला. पण दोन नंबरची चर्चा कोण करत नाही. <clears throat> नक्कीच आपण करूयाच, कारण तो बैल पण तसाच आहे, सगळ्यांचा महाराष्ट्राचा लाडका बैल आहे. स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट सर्जा. नक्कीच आपण सर्जा या बैलाविषयी बोलूया, कारण या बैलगाडा क्षेत्रामध्ये आता दोनशे फुटामध्ये पळणारा एकमेव बैल जर कोण असेल तो स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा वेग सम्राट सर्जाच आहे. कारण सर्जाला तुम्हाला माहित आहे, प- एक आत्ता एक दोन महिने झालं की सर्जाला आपल्या गुलाल भेटत होता, पण एक दोन नंबर हुकतच होता. कारण नक्कीच टॉपच्या मैदानात नक्कीच आपल्या सर्जाचं काल कमबॅक झालं आणि सर्जानं दाखवून दिलं की त्याला बैल जर ठाम असला, पळणारा चांगला बैल असला तर तो नक्कीच निकाल वेगळाच दाखवतो. त्यानं नक्कीच निकाल काल वेगळाच दाखवला आणि थोडंसं मैदानाला थोडंसं अंतर थोडंसं कमी होतं, नक्कीच थोडंसं अंतर जास्त असतं तर निकाल हा वेगळा असता, परंतु असो, पण आपला बकासुर जिंकला, त्यात आनंदच आहे. नक्कीच आपला सर्जा हा दोनशे फुटात एकमेव बैल पळतोय, त्याला फक्त पायरा व्यवस्थित झाला तर नक्कीच तो गुलालामध्ये राहतोय. आता एक मैदान होते, एक टॉपचं मैदान होते आता एक सोळा तारखेला, तिथं सर्जाचा पायरा एक टॉपचाच असला पाहिजे, कारण सर्जाचा पायरा कारण मोठा मो- मैदान पण तसं मोठं आहे. पण बघूया आपण आपल्या वेगाचा वेग सम्राट सर्जा त्याचा पायरा कोण होते. आगामी काळात सर्जाला बैल पुरेल असाच पायरा व्हावा खूप इच्छा आहे, कारण सर्जाला स्पीड खूप भरपूर आहे, खालनं बैल चांगला पळत पळणार असावा आणि दोनशे फुटात त्याचं तो काम करतोच, बैल फक्त ठाम पाहिजे. नक्कीच एवढेच अं, सांगतो आणि आपल्या सर्जाचा पायरा चांगलाच असावा, सर्जाबद्दल एवढंच आपलं सांगतो. सर्जा सर्जाच.